राष्ट्र खरा आज दादा तो जरा खरं म्हणजे आज मला थोडी वेळेची गडबड झाली आम्ही बाजूलाच स्वतःच्या वेळीत होतो खासदार साहेब आणि मी जरा तिथे रमलो कारण एक चांगला परिसर जुना परिसर हेरिटेज ज्याला आपण बोलतो आणि त्याच्या आधी मातोश्रीवर सकाळपासून ज्या बैठका सुरू आहेत त्याच्यात आता आम्ही सगळे होतो सगळे एक एक विभाग बोलवले जात आहेत शाखा प्रमुखांशी शाखा संघटिकांशी उद्धवसाहेब स्वतः बोलत आहेत आणि साधारणपणे कोण कोण इच्छुक आहेत ही म्हणून मन जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत इथून मला पुढे विक्रोळीत जायचं कारण तिथे पण आज जशी मी इथे वेळ दिली संतोषी तुम्ही बसून घ्या ना लोकांना उभा म्हणून ते माझ्या हातात नाही ते उद्धव साहेब ठरवतील तसे नाही मी हे सगळ्यांना का सांगतोय कारण मला सगळ्यांचे अर्ज येतात आणि गाडीत आता एवढं ढिगारा झालेलं आहे सगळ्यांचं सगळी कामं अर्थात चांगली केलेली आहेत पण मी हेच सांगतो की उद्धव साहेबांना तुम्ही थेट द्या पण इथून विकवली जायचं आहे कारण मागच्या वेळी पण तसंच झालं ज्या शाखा भेटी सुरू झाल्यात माझ्या मध्ये आपला डोमचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर प्रत्येक शाखेत जाण्याचा माझा प्रयत्न आहे मुंबईत प्रत्येक विधानसभेत तरी एक तरी शाखा कमीत कमी आत्ता एकतीसच्या आधीच करून घेण्याचा प्रयत्न आहे मग पुढच्या वर्षी परत एकदा करू पुढच्या वर्षी म्हणजे परत हा दहा दिवसातच नाही तर तुम्हाला वाटेल आदित्य कुठेतरी आता एक वर्ष गायब पण असं नाही आहे मला वाटतं सगळ्यांना ह्या निवडणुकीचं महत्व काय आहे ते कळलेलं आहे खर तर आपण तसं पाहिलं तस तर सोळा तारखेला जो डोमला कार्यक्रम झाला वर्णित कार्यक्रम झाला किती लोक आले होते आपण सगळे होते प्रेझेंटेशन किती लोकांनी पाहिलं प्रेझेंटेशन किती लोकांना आठवत आणि प्रेझेंटेशन किती लोकांना पटलं मग आता एक ओळीत जे काही मला सांगायचंय जे चाळीस मिनटं आम्ही एरवी सांगत बसतो तर एक ओळीत जर सांगायचं असेल तर तेच सगळं प्रेझेंटेशन तीच आपण केलेली कामं पंचवीस वर्ष जपलेली आपण मुंबई पंचवीस वर्ष ज्या मुंबईला आपण घडवण्याचं काम केलं ज्या मुंबईत आपण योगदान देण्याचं काम केलं तीच सगळी कामं तुम्हाला लोकांपर्यंत न्यायची आणि अभिमानाने सांगितलंय हो सांगायचं होय हे <laughs> आम्हीच केलं आपल्या अखिल चित्रेने एक चांगली पुस्तिका पण बनवली ते आपल्या आरती संग्रह असतात ना तसं एक ते पुस्तकं बनवलेली आहेत ती देखील घरोघरी आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत जेवढेही आपले कार्यकर्ते आहेत कारण तसं पाहायला गेलं तर प्रचार अपप्रचार आता सगळे सुरू होतील पहिली सुरुवात प्रचाराची असेल आणि यश यशस्वी प्रचाराची असेल ती आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांनी केलेली आहे कारण आपण एकमेव पक्ष आहोत या मुंबईमधला ज्यांच्याकडे सांगण्यासाठी काहीतरी आहे की होय आम्ही अभिमानाने केलं पण तुम्हाला माहित आहेत आपल्या समोर जी जे उभे आहेत त्यांच्याकडे अपप्रचाराची तर ट्रॉफीच आहे मोठी खूप मेडल लावलेत त्यांनी सगळीकडे जाऊन व्हॉट्सॲपद्वारे असेल सगळीकडे यूट्यूब शॉर्ट्सवर असेल रील्सवर असेल हे आम्ही केलं ते आम्ही केलं ते आम्ही केलं तसं मी त्यांना विचारलं ना त्या दिवशी आज पण मी त्यांना तेच विचारतो आहे ठीक आहे तुम्हाला स्वतःचा फोटो लावायचा आहे मागे आम्ही केलेला कोस्टल रोड लावायचा आहे तुम्हाला स्वतःचा फोटो लावायचा आहे मागे आम्ही केलेली उद्यानं लावायची आहेत तुम्हाला स्वतःचा फोटो लावायचे असतील आणि मागे आम्ही केलेले मेडिकल हॉस्पिटल असतील स्कूल असतील सगळं काही असेल मेडिकल कॉलेज असतील हे जर करायचं असेल ना तर बाकी कुठचेही पुरावे देऊ नका आमच्या बैठकीमधले आणि आम्ही तिथे जाऊन इन्स्पेक्शन करत असताना कामं करत असताना जसे आम्ही फोटो दाखवू शकतो ते खरे फोटो तर ए आयचे फोटो नाही आहेत तसे तुमचे भाजपवाल्यांचे फोटो दाखवा मी काही हरायला तयार आहे समोरून जेव्हा आपल्याला भाजपकडून सांगितलं जातं तुम्ही पंचवीस वर्ष काय केलं तुम्ही अमुक केलं तुम्ही पंचवीस वर्ष काय केलं त्यांना एकच प्रश्न विचारा तुम्ही कारण ही काही प्रचार सभा नाही ही कार्यकर्त्यांचा आपला मेळावा आहे पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे आपले जे प्रचाराचे मुद्दे असतील ते वेगळे असतील आपला वचननामा देखील वेगळा असेल आपण जे काही सभेत बोलू ते वेगळं असेल पण प्रचारात तुम्ही फिरत असताना तुम्ही घरोघरी जात असताना प्रत्येकाच्या दारी जात असताना जर तुम्हाला कोणी भाजपाला समोर आलं आणि तुम्ही तुम्हाला विचारायला लागेल की तुम्ही पंचवीस वर्ष सत्तेत होतात तुम्ही काय केलं पंचवीस वर्ष तुमचं मुंबईला योगदान काय पंचवीस वर्ष अमुक आणि पंचवीस वर्ष तमुक आणि आपली शिरीगाळ सुरू केली त्यांनी हात जोडा आणि त्यानं एवढंच विचारा की ठीक आहे पंचवीस वर्ष आम्ही काहीच केलं नाही ना मग त्या पंचवीस वर्षातून वीस वर्ष तुम्ही आमच्यासोबत का खुर्च्या गरम करत बसल्या होतात त्या दिवशी त्या फोटोजमध्ये काही काही ठराविक भाजपवाले दिसत होते आता काय प्रॉब्लेम झाला आहे त्यांचा की सगळे जे खरोखरी भाजपा होती ज्या भाजपासोबत आपली युती होती ते भाजपालाच विचारात गायब झालेत भाजपातून जगातले सगळ्यात जास्ती भ्रष्टाचार करणारे जे लोक आहेत त्यांना सोबत घेऊन आहे अवतीभोवती बसवलेलं आहे पण जी खरी भारतीय जनता पार्टी होती वाजपेयी साहेबांची असेल अडवाणी साहेबांची असेल मुंडे काका असतील महाजन काका असतील ह्यांची भाजपा दिसतच नाही दक्षिण मध्य दक्षिण मुंबई मधलेच कितीतरी त्यांचे मोठे मोठे नेते दिग्गज नेते जे मुंबईचे अध्यक्ष होते कुठे कुठे आपल्या सोबत यायचे काम करायचे त्यांना माहिती शिवसेनेचं योगदान मुंबईला काय आणि महाराष्ट्राला काय त्यांचेच तोंड बंद करून ठेवलेत भाजपाल्याने आणि म्हणून जे कुणाल कामराने मी बोलतो ना जे पूर्ण सगळं काही शो झाल्यानंतर की इसमें मैंने गाली किसको दी अगर आपको दी होगी आप पता कसे चला की आपल्यानं विचारा जो वीस वर्ष पंचवीस वर्ष आम्ही काही केली नसतील तर तुम्ही त्यासोबत आमच्याबरोबर वीस वर वर्ष का बसला होतात आम्ही जर काही करत नसतो तर का सोबत होतात आणि काही केलं असेल तर तुम्ही आम्हाला शिरी का देता आणि प्रश्न का विचारताय आज ज्या कोस्टल रोडवरनं कारण मी अंदाज हाच लावलेला आणि प्रत्येक दिवशी मी हेच उद्धव साहेबांना नेहमी सांगतो की आज आमचं विधानभवन इथे असताना किंवा आजच्या सारख्या कार्यक्रमात असताना वांद्र्यावरनं नरिवन पॉईंटला पंधरा ते वीस मिनिटात पोचण्यात एकाच व्यक्तीचं योगदान आहे ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थात <laughs> सिलिंग पण जर आपलं सरकार असतं तर आपण सिलिंगच त्यावेळी केलं असतं ते माझ्या आजोबाने सुरू केलं आपल्या वंदने हिंदू समाज बाळासाहेब ठाकरे सुरू केलं मुंबईत किती काय काही गोष्टी केल्यात मी त्याची आता पुन्हा एकदा परत एकदा काय होईल ते प्रेसवाल्यानं वाटेल इथे परत मी प्रेझेंटेशन सुरू केले की काय पण हे आपण अभिमानाने सांगण्याची गोष्ट आहे आणि हेच मी तुम्हाला सांगायला आलो इथे बाकीची सभा आपण तर घेऊच पण आज आपण सगळे जेव्हा एकत्र आलेलो आहोत पक्ष म्हणून एकत्र आलेलो आहोत अनेक इथे मला माहित नाही किती वॉर्डची ही सभा लावली आपण किती किती वॉर्ड दक्षिण मुंबई बरोबर आहे म्हणजे किती नाही नाही मतदारसंघ किती पंधरा आहेत म्हणजे आपल्याला मुंबईत नशीब आणि ते प्रभागचं गोंधळ नाही जसं बाकीच्या शहरांमध्ये मुंबईत आपल्याला एका वॉर्डासाठी एकच नगरसेवक आहे बरोबर आहे म्हणजे किती नगरसेवक आले पाहिजेत पंधरा म्हणजे आपले उमेदवार किती असतील पंधरा इच्छुक किती आहेत <laughs> <laughs> <आप लगे। laughs> हात वरती करा <laughs> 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 मी पाहिलेलं ना नाही <laughs> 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 खासदारांनी पाहिलं वाटत <laughs> मिळलं साहेब तुम्ही पाहिलं हेच मला सगळ्या शाखेंमध्ये जाऊन सांगायचं आहे कारण हे महत्वाचे दिवस असतात काय असतं की पाच वर्ष आणि ह्या क्षणासाठी तर आपण गेले चार वर्ष पाच वर्ष झगडत आलेलो आहोत की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लावा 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 कारण एक एक गोष्टी आपल्या मुंबईतून बाहेर नेतात आपल्या हातातून नेत आहेत मुंबईकरांच्या हातातून खेचून घेत आहेत आणि आत्ता ही लढाई आहे ही फार महत्वाची लढाई आहे ही संधी ही सोडता कामाने आपण ही संधी गमावता कामाने आपण जसं आत्ता तुम्ही सांगितलं की आपले इथे पंधरा वॉर्ड आहेत पंधरा नगरसेवक जिंकून येतील मी जेव्हा तुम्हाला उमेदवार विचारलं अर्थात पंधरा उमेदवार वेगळे वेगळे असू शकतात इच्छुक पंधराशे असू शकतात आणि इच्छुक जास्त असणं ही चांगली चिन्ह आहेत म्हणजे आपला वॉर्ड जिंकून येतोय हे ते चिन्ह आहे हे शुभचिन्ह आहे <laughs> पण माझी सगळ्या इच्छुकांना एकच विनंती राहील की इच्छुक जरी तुम्ही आत्ता असलात तरी उद्धवसाहेबांसमोर जो एक तो क्षण असतो तो सर्वात कठीण असतो की सगळेच आपले असतात सगळेच प्यारे असतात सगळ्यांनीच चांगली कामं केली असतात पण आपल्याला उमेदवार म्हणून एकाच व्यक्तीला द्यायचं असतं आणि ह्यावेळी हे आपल्याला ठरवायला पाहिजे हे निश्चित करायला पाहिजे शिवरायांच्या चरणी प्रार्थना करून आपल्याला एक शपथ घेणं गरजेचं आहे ती हेच आहे आपल्याला हे निश्चय करायला पाहिजे की आपण कितीही इच्छुक असलो किती आपल्याला मनात वाटत असेल की मीच इथे जिंकून येऊ शकतो उद्धव साहेब देतील तोच चेहरा आणि आपला उमेदवार एकच असणार तो घरोघरी जाणार उमेदवार म्हणजे आपली मशाल असायला पाहिजे तेच आपलं योगदान आपल्या मुंबईसाठी असेल कारण जसं जसं आपण एक एक दिवस आता दिशेने चाललेलो आहोत निवडणूक किती तारखेला आहे पंधरा जानेवारी सगळ्यांना माहिती आहे ना विजयाचा दिवस किती तारखेला आहे सोळा पण हे सगळं होत असताना आता दिवस आपण उलटे मोजायला पाहिजे मी आजपासून काय सुरुवात करणार मी जर पक्षाचा पदाधिकारी असेल पक्षाचा कार्यकर्ता असेल पक्षाचा चाहता असेल मशाल माझ्या हाती असेल तर उद्या मी किती लोकांना गाठणार आहे पक्षाचा जो काही अजेंडा असतो पक्षाचा वचननामा असेल पक्षाने केलेली कामं असतील माझा उमेदवार जो कोणी असेल मशाल मी किती घरोघरी पोहोचू शकतो आजपासून ठरवलं पाहिजे की आता उद्या बावीस तारखेला मी कुठे जाणार तेवीस तारखेला मी कुठे जाणार चोवीस तारखेला मी कुठे जाणार किती लोकांशी मी संपर्क साधू शकतो मला वाटतं हे करणं गरजेचं आहे कारण जसं मी सांगितलं की आपल्या सगळ्या इच्छुकांमधून उमेदवार एकच येऊ शकतो आणि तो उमेदवार आपल्याला नगरसेवक बनवायचा बनवायचा असतो ते नगरसेवक बनवण्यासाठी आपल्याला जे काम करायचे जे श्रम घ्यायचे ते आजच्या दिवसापासून कशी सुरुवात करू काल नाही तर आज कसं सुरुवात करू शकतो हा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे पुढच्या ज्या काही गोष्टी जे तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकायच्यात दोन भावांकडून जे ऐकायचं आहे ते तुम्हाला कदाचित लवकरच ऐकायला मिळेलच पण इथून पुढे निघत असताना मी तुम्हाला एकच सांगतो हा कदाचित मोठा योगायोग असेल हे कदाचित एक अजून एक चिन्ह असेल आपल्याला शुभसंकेत असेल जे मी त्या दिवशी सांगितलं जे वर्णीमध्ये सांगितलं की ही मुंबई जी आपल्या हातातून हिसकावून घेण्याचा प्रयत्न होत ही मुंबई जिला मोडण्याचा प्रयत्न होत आहे ही मुंबई ज्याला संपवण्याचा प्रयत्न भाजप करत आहे कदाचित हेच ठरवलं असेल वंदने हिंदू समेळ बाळासाहेब ठाकरेंनी की ह्यावेळी दुसरं कुठचंही चिन्ह नाही तर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात जी मशाल दिसते त्या हातात तीच मशाल आपल्या हातात घेऊन आपल्याला पुन्हा एकदा मुंबईचे महापौर बसवायचे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मात्र